तुम्ही पण फ्री बसला आहात घरामध्ये, पण फ्री नका बसू, एक छोटा व्यवसाय स्टार्ट करा. त्यामध्ये फक्त तुम्हाला गुंतवायचे 25,000. 25,000 मध्ये गुंतवल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काय कलेक्शन ऍड करू शकतो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही. आता येणार आहे दिवाळी, नंतर लग्न सराई, मग त्या सणांमध्ये काय विकलं जास्त जातं? आपण मोठ्यांचे कपडे घेत असतो, त्यासोबत सोबत आपल्या मुलांना पण कपडे घेतो की नाही, ते पण पाहिजे पार्टीवेअर, म्हणजे लग्नात घालण्यासारखे किंवा दिवाळीत आपण घालू शकतो आपल्या मुलांसाठी. तसे जसे मी तुम्हाला सुंदर कलेक्शन दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मग आपण म्हणतो ना, आपल्याकडे मराठी म्हण आहे, रिकामं मन सैतानाचं घर. मग त्यापेक्षा आपण कामामध्ये जर गुंतवलं आपल्या स्वतः मनाला तर आपण ही फ्री असतो. म्हणजे माझं सांगण्याचा तात्पर्य हा आहे की तुम्ही कामामध्ये गुंतवा, म्हणजे कुठल्याही कामात असेल, म्हणजे की व्यवसायात असेल किंवा तुम्ही अदर दुसरे कामं करत असाल तरी काही हरकत नाही, पण व्यवसायाने आपल्याला पैसा येत असतो. तर आता येणार आहे दिवाळी, दिवाळीनंतर लग्नाचा सीझन, मग त्या सीझन मध्ये विकले जाणारे पार्टीवेअर कलेक्शन जास्त डिमांड करतात कस्टमर. मग त्याच हिशोबाने मी घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता हे शर्ट आहे. जसं दिवाळीमध्ये आपण असं फॉर्मल शर्ट मुलांना घालत असतो, कसं आई वडिलांना विचार असतो की आपण आपल्यावर खर्च कमी करत असतो आणि मुलांच्या ज्या 3-3 महिन्यानंतर हाईट वाढत असतात, मग त्यांना दर 3 महिन्याने 2 महिन्याने कपडे नवीन घ्यावे लागतात. पण सणानिमित्त आपण असं टार्गेट ठरवतो की त्याला एकदम परफेक्ट कपडा आला पाहिजे, म्हणजे की तो कसं असं वन टाइम घातला जातो. मग ते कसं असं 2 महिन्याने 3 महिन्याने त्यांना टाईट होतात, मग ते कसं असतं ना, आपण लगेच दुसरे कपडे घेत असतो, मग आपण जात असतो दुकानात. मग या ठिकाणी या तुम्ही होलसेल मध्ये तुम्हाला किड्स वेअरचं कलेक्शन मिळत असतं. जसं तुम्ही हे बघू शकता फॉर्मल शर्ट आहे, खूप सुंदर क्वालिटी वाईज रेंज वाईज तुम्हाला या ठिकाणी जे आहे हे कलेक्शन या ठिकाणी मिळत असतं. आणि इथे 4चा सेट असणार आहे, 4-5चा सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करावं लागतं. त्यानंतर आपण थोडंसं लग्नाकडे वळूया, म्हणजे की लग्न सीझन कडे वळूया. तुम्ही बघू शकता कुर्ता पॅटर्न आहे, येलो कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला असं जॅकेट दिलेलं आहे, मध्ये कोटी आहे आणि पॅन्ट पण दिलेली आहे, म्हणजे पूर्ण कॉन्सेप्ट तुम्हाला इथे मिळणार आहे आणि अगदी सुंदर आहे. लहान मुलं जेवढे क्यूट असतात तेवढे त्यांचे सुंदर कपडे असतात. त्यामध्ये आपण आणि मेन म्हणजे कपड्यांचा हा व्यवसाय इतका बेस्ट आहे ना किड्स वेअरचा, यामध्ये आपण साईज प्रमाणे प्राइस पण लावू शकतो, किंमत पण लावू शकतो. त्यानंतर बघूया लाईट कलर मध्ये खूप सुंदर आहे, कोटी आहे आणि मध्ये कुर्त्याचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. आपण म्हणतो ना की आई वडील आपल्या स्वतःच्या ज्या मनाची इच्छा असतात त्या सुद्धा पूर्ण नाही करत, पण आपल्या मुलांसाठी घेणं ते टाळत नाही. त्यांना घ्यायचं म्हणजे घ्यायचं, त्यांची इच्छा आहे म्हणजे आपल्याला घ्यायचंच आहे, मग ते महाग असेल तरी काय हरकत नाहीये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हेवी तुम्हाला 3 पीस 5 पीस हे कॉन्सेप्ट आहे. या ठिकाणी होलसेल मध्ये तुम्हाला किड्स वेअरचं कलेक्शन मिळत असतं. लग्नासाठी असेल, डेली वेअर साठी असेल, कोणाला गिफ्ट करायचं असेल किड्स मध्ये, किड्सच्या कलेक्शन मध्ये जर तुम्हाला याप्रमाणे जर कलेक्शन परचेस करायचे असेल तर एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. त्यानंतर एक कलेक्शन आहे जे मस्त लग्नाच्या सीझन मध्ये मुलांसाठी बेस्ट आहे, लहान मुलांसाठी तुम्ही बघू शकता.
मोठ्यांचे सुद्धा एवढे सुंदर कपडे नाही आहेत जेवढे लहान मुलांचे या ठिकाणी तुम्हाला मस्त कपडे मिळत असतात. म्हणजे तुम्ही बघू शकता या ठिकाणी मुलींचे सुद्धा तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे होलसेल मध्ये. तुम्हाला वाटत असेल की घरी बसल्या सुद्धा मागू शकतो का, आरामात तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज मिळणार आहे. फक्त अजमेरा फॅशनची अट आहे की तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस तुम्हाला कुठलाच नाही मिळत. जसं तुम्ही बघू शकता साऊथ टेस्ट मध्ये तुम्हाला खूप छानपैकी लुंगी आणि शर्टचा कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळणार आहे. होलसेल मध्ये एवढे छान छान कलेक्शन आहे, एवढे सारे व्हरायटीज आहे, एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत. एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला आणि फील करा कपडा रेंज वाईज, क्वालिटी वाईज. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.